नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची, पाहूया सविस्तर. विद्यार्थी, पालक यांच्या हिताचा करून शिक्षण विभागाने परीक्षा आणि सत्र सुरू करण्यासंदर्भात घेतलेला निर्णय पुनर्विचार करावा. त्याप्रमाणे विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांमध्ये निर्माण झालेला गोंधळ दूर करावा, अशी मागणी यादव यांनी सिंह यांच्याकडे केली आहे. विदर्भ मराठवाड्यात एप्रिल महिन्यात उन्हाळा कडक असतो. त्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून राज्यात एप्रिल महिन्याच्या शाळांची सुट्टी दिली आहे आणि काही दिवस सकाळचे सत्र शाळा भरविण्यात येते. शालेय शिक्षण विभागाने प्रसिद्ध केलेल्या इयत्ता पहिली ते नववीच्या परीक्षेच्या वेळापत्रकाचा पुनर्विचार होणे गरजेचं आहे. शिक्षण विभागाच्या निर्णयाला शिक्षक आणि पालकांच्या विरोधात होत असून आता राजकीय पक्ष आणि संघटना विरोध वाढत असल्याचे चित्र आहे. राज्यातील सर्व शाळांनी इयत्ता पहिली ते नववी परी परीक्षा एकाच वेळी घेण्याबाबतचे वेळापत्रक महाराष्ट्र राज्य संशोधन व परीक्षण परिषदेतर्फे प्रसिद्ध करण्यात आले. त्यानुसार एस सी आर टीने परीक्षेसाठी आठ ते पंचवीस एप्रिल कालावधी ठेवलेला आहे. मात्र ऐनवेळी घेतलेला या निर्णय विरोध होत आहे.
सर्व स्तरावरून
विद्यार्थ्यांना उन्हाचा त्रास होऊ नये या उद्देशाने अनेक वेळा राज्याच्या शिक्षण विभागाने शाळांना सुट्टी दिली आहे. असे असताना शिक्षण विभाग अत्यंत कडक उन्हाळ्यात असणाऱ्या कालावधीत विद्यार्थ्यांची परीक्षा घेण्याचा निर्णय घेतला आहे. ही परिस्थिती असताना ऐनवेळी एप्रिल महिन्यात शाळा शिक्षण सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. विद्यार्थी, पालक यांच्या हिताचा विचार करून शिक्षण विभागाने परीक्षा आणि सत्र सुरू करण्यासंदर्भात घेतलेला निर्णय पुनर्विचार करावा. त्याप्रमाणे विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांमध्ये निर्माण झालेला गोंधळ दूर करावा, अशी मागणी यादव सिंह यांच्याकडे केली आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.